जय महाराष्ट्र मालिका प्रेमी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागात जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. लताला बोलता बोलता चक्कर आल्यामुळे लताला जानकी घरी घेऊन आलेले असते आणि गेस्ट रूममध्ये तिला आराम करायला दिलेला असतं. त्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते की त्यांना आपण बरे झाले की वापस पाठवून देऊ. व ऋषिकेश म्हणतो, आपल्याला एवढा कौल मिळालेला आहे, त्या दिवशी गाडीच्या बाहेर एक हिरव्या साडीमध्ये बाई भेटलेली, आपल्या आवारामध्ये आईच्या बांगड्या भेटल्या आणि त्यानंतर हे असं झालं, कदाचित तीच तर माझी आई नसेल. त्यानंतर जानकी लताकडे साडी घेऊन गेलेली असते आणि दुसरीकडे ऋषिकेश हा नाना आणि सौमित्राकडे गेलेला असतो. तिथे नाना सौमित्राला सांगत असतात की तिने जे जे काही सांगितलं ते सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. आम्ही वडगावच्या जत्रेत भेटलो, लग्नामध्ये तिने नारंगी रंगाचा शालू घातलेला आणि त्या गजऱ्याची गोष्ट देखील खरीच आहे. यावर ऋषिकेश म्हणतो, तीच तर माझी आई नसेल. यावर सौमित्रा रागात म्हणते, तुझी आई फक्त मी आहे ऋषिकेश, ती बाई खोटा आहे, ती आपल्या घरामध्ये गेस्ट म्हणून आलेली आहे आणि गेस्ट रूममध्ये राहत आहे व तिची सोयपाणी करा आणि तिथूनच तिला माघारी पाठवून द्या. आणि दुसरीकडे जानकी लताकडे जाऊन सांगते की जर तुम्हाला बरं वाटत असेल तर तुम्हाला जिथे कुठे जायचे तिथे सोडायची जबाबदारी माझी, व तिथून निघते. तेवढ्यात लता मागून आवाज देते व म्हणते, थांब जानकी, मी पार्वती असल्याचं सिद्ध करायची मला फक्त एक संधी मिळावी. व त्यानंतर सर्वजण घरातली मंडळी एकत्र जमतात आणि काय होतं हे वरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. इथे क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.